तुम्हाला सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही म्हण का, ज्यांच्याकडं वडील आहे ना, त्यांची दिवाळी लय भारी साजरा होणार, पण त्यांच्याकडे वडील नाही ना, त्यांची दिवाळी खूप दुःखात साजरा होणार. का म्हणून की तो दिवस आठवतो, वडील राहते जवळ. माझे वडील तर नाही माझ्यापाशी, ना मा चुलता आहे. आम्हाला सुद्धा दिवाळीत कपडे घेत होते. ही दिवाळी तुमच्या सुखात राहो. आज आमचे वडील आमच्यापाशी नाही, खूप आठवण येते. कसं लहानपणी असल्यावर वडील कपडे कपडे घेत होते. मुलगा कुठे गेल्यावर पाहत होते, कुठे गेला. खूप दादा, खूप आठवण येते तुमची. ही दिवाळी तुमच्याशिवाय सुन सुनच आहे. आज 13 वर्ष झाले दादा. माझा बी एक मित्र आहे, त्याचे बी वडील वारले, त्याला बी खूप आठवण येत असन. मला सुद्धा खूप जीव लागते, त्यांनी खूप सांभाळले. वडील कधी नसले ना घरात, घरात सुन सुन लागतं, मोठं वाटत सणाच्या दिवशी. एवढा मोठा सण, त्याच्यामध्ये आपले वडील नाही. आई आहे पण वडील नाही. खूप कोणाला आई आहे, कोणाला वडील नाही, कोणाला वडील आहेत आहे नाही. खरं सांगतो मित्रांनो, जो लोक आई वडील आपल्यापाशी ना, त्यांना सांभाळा, त्यांना प्रेम द्या. आईला कधीच महसूस होऊन देऊ नका आपल्या बापाची आठवण. काऊन की मला माझ्या आईमध्ये माझे वडील दिसतात. आणि आम्ही आमचे वडील सोडून गेल्याच्या नंतर आम्हाला आमच्याकडे लक्ष देणारे आमचे चुलते होते. खूप भांडणं होते त्यांच्यात, खूप भांडणं चालत होती. ज्या टायमाला वडील गेले तर चुलताच आमच्या कामाला आला.